RK 24 news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel RK 24 news Marathi.
Vanchit Bahujan Aghadi जिल्हा धाराशिवचा मी जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने अणदूर ग्रामपंचायतला एक निवेदन दिलेलं आहे की रस्त्याच्या दोन्ही तर्फे दोन्ही बाजूने कचऱ्याचे ढिगारे आहेत आणि ते कचऱ्याचे ढिगारे रस्त्याने जाण्या येणाऱ्या लोकांना खूप दुर्गंधीचा त्रास होतो आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसरानगर या शाळेपुढेही गेल्या अनेक दिवसापासून कचरा कुंडी नसल्यामुळे उघड्यावर कचरा टाकला जातो आणि विद्यार्थ्यांना शाळेच्या लेकराला खूप त्रास होतो, त्याचा दुर्गंध सुटते, घाण वास येतो आहे आणि त्यामुळे डुकराचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. आणि ग्रामपंचायतनं याकडे लक्ष देऊन शाळेच्या विद्यार्थ्यांची गैरसोय होणारी आणि सिद्धार्थनगर या ठिकाणी जाणारे जे मागासवर्गीयांचे जे लोक आहेत त्या लोकांसाठी चांगला स्वच्छ रस्ता नाही. 1993च्या भूकंपापासून आम्ही या ठिकाणी राहतो आहे. जवळजवळ 100-150 लोकांचे घरं आहेत तिकडे. पण घराकडे जात असताना एखाद्या माणसाने रस्त्याने जात असताना त्याचा कितीही जरी मूड असला तर त्या रस्त्यावरून जाताना मूड त्याचा खराबच होतो आहे. अशा रस्त्याची अवस्था झालेली आहे. एक तर रस्ता खराब आहे, चिवरीला जाताना जाणारा रस्ता खराब आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला उकरडे असल्यामुळे घाणीचं साम्राज्य आहे. तरी ग्रामपंचायतनं याकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब आमचे रस्ते काढावं, कारण आता भीमा कोरेगाव 1 जानेवारीचा कार्यक्रम करणार असते तिथं कॅनलच्या बाजूला, म्हणजे रमाई चौकामध्ये कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी असतो आहे. आणि चीफ गेस्ट किंवा एखादा गावातला प्रतिष्ठित माणूस जर या रस्त्याने आणायचं म्हणलं तर आम्हालासुद्धा लज्जा उत्पन्न होऊ लागली, कारण रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्ता खराब का असेना, परंतु त्या रस्त्याच्या दोतर्फे घाणीचं साम्राज्य आहे, कचरा आहे, केर आहे.
या अगोदर तुम्ही ग्रामपंचायतला अर्ज दिलात का?
ग्रामपंचायतला अर्ज देऊन आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की ताबडतोब याकडे लक्ष तुम्ही द्या आणि इथला जे वार्ड मेंबर आहे त्या वार्ड मेंबरला सांगून रस्ता स्वच्छ करण्याची जबाबदारी त्यांना द्या, कारण गेल्या अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे. महिला मंडळाची ही मागणी होती. राणादादा ज्यावेळेस इथं अणदूरला आले होते, अर्चनाताई पाटील, त्यांनाही महिला मंडळाच्या निवेदनाने महिला मंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितले, अर्चनाताई पाटीलने सुद्धा सांगितले तुमचा रस्ता क्लिअर करण्यात येईल, परंतु त्यांनी फक्त आश्वासनच देऊन गेले की काय, असे महिलासुद्धा म्हणत आहेत. मातोश्री रमाबाई महिला मंडळाचा सालाबादप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम आहे, तरी रस्त्यावरली घाण काढावी ग्रामपंचायतने, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.